ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि यानंतर बातम्यांचा घेणार आहोत वेगवान आढावा. बातमी बुलढाण्यातनं आहे. अटक करण्याच्या मागणीसाठी काँग्रेसचे आमदार राहुल बोंद्रे यांनी आज पोलीस ठाण्यातच ठिय्या आंदोलन केलं. तुरीचं आंदोलन करणारे राहुल बोंद्रे यांनी काल बुलढाण्याच्या मार्केटिंग फेडरेशनच्या कार्यालयात तोडफोड केली होती. यानंतर पोलिसांनी राहुल बोंद्रे यांच्यासह अनेकांवर गंभीर गुन्हे दाखल करून घेतले. त्यामुळे आज स्वतः राहुल बोंद्रे अटक करून घेण्यासाठी पोलीस ठाण्यात आले. मात्र संबंधित तोडफोडीची चौकशी सुरू असून त्यानंतर अटकेची कारवाई होईल असं उत्तर पोलिसांनी दिलंय.
शेतकऱ्यांना जो त्रास होतोय त्या मानाने ती प्रतिक्रिया अत्यंत छोटी अशी प्रतिक्रिया होती. पोलिसांनी कुठलीही चौकशी न करता दबावाखाली येऊन गुन्हे दाखल केले. सरकारी कामकाजात अडथळा आणण्याचे गुन्हे दाखल केले, सरकारी मालमत्तेचं नुकसान केलं म्हणून गुन्हे दाखल केले आणि त्यासोबतच अनेक जणांवर जे तिथे नव्हते देखील त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झाले. आम्ही याचा निषेध केला आणि आज आम्ही स्वतःहून इथे जबाबदार नागरिक म्हणून आम्ही इथं स्वतःहून अटक करून घेण्यासाठी आलोय. शेतकऱ्यांसाठी आणखी अनेक गुन्हे दाखल झाले तरी आमची हरकत नाही. आमचं यांना हेच म्हणणं आहे की तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केले, आम्हाला अटक करा.
कल्याणमध्ये आज मनसे कार्यकर्त्यांनी इंग्रजीमधनं नाव असलेल्या दुकानांच्या पाट्यांना काळं फासलं. मात्र या आंदोलनातला मनसेचा फोलपणाही उघडकीस आला, कारण आंदोलन सुरू असतानाच खुद्द कल्याणमधील मनसे शहराध्यक्षाच्या हॉटेलचं नावही इंग्रजीतच निघालं. त्यामुळे हॉटेलच्या पाटीलाही काळं फासण्यात आलं. कल्याणमध्ये मनसे शहराध्यक्ष कौस्तुभ देसाई यांचं सृष्टी नावाचं हॉटेल असून सध्या या हॉटेलची मालकी त्यांच्या काकांकडे. मात्र आंदोलनाच्या वेळी मनसे कार्यकर्त्याच्याच दुकानाची पाटी इंग्रजीत निघाल्यानं शहरभर या आंदोलनाची चर्चा चांगलीच रंगली होती. प्रशासनानं आदेश देऊनही नाशिकमधल्या अनेक बँका दहा रुपयांचे कॉईन स्वीकारण्यास नकार देतात. त्यामुळे वैतागलेल्या दोन शेतकऱ्यांनी आज बँक ऑफ इंडियाच्या शाखेसमोरच दहा रुपयांचे कॉईन पसरवून ठिय्या आंदोलन केलं. काही दिवसांपासून सोशल मीडियावर दहाचे कॉईन बंद झाल्याच्या अफवा पसरवल्या जात आहेत. त्यामुळे बँकांबरोबरच पेट्रोल पंप, दुकानं अशा अनेक ठिकाणी दहाचे कॉईन घेण्यास नकार दिला जातोय. यावर दहा रुपयाचे कॉईन बंद झालेले नाहीत तर ते स्वीकारले प्रत्येकाने स्वीकारावेत असे आदेश नाशिक जिल्हा प्रशासनाने दिलेले आहेत. परंतु अनेक ठिकाणी दहा रुपयाचे कॉईन स्वीकारले जात नाहीयेत. त्यामुळे अशा लोकांवर कारवाईची मागणी करण्यात येते आहे. नाशिकमधल्या ओझरमध्ये पतीनं पत्नी आणि सासरच्यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचं पुढे आलंय. संतोष पवार असं मृत व्यक्तीचं नाव असून ते ओझरमधल्या एच ए एल अर्थात हिंदुस्तान एरोनॉटिकल लिमिटेड इथे कर्मचारी म्हणून काम करत होते. शनिवारी त्यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येआधी संतोष पवार यांनी सुसाईड नोट लिहून ठेवली, ज्यामध्ये पत्नी आणि सासरच्यांकडनं वारंवार अपमान, मारहाण आणि खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी मिळत असल्याचा उल्लेख आहे. या प्रकरणी पत्नी प्रिया पवार, चुलत सासरे विष्णू शिंदे, कृष्णाजी शिंदे आणि आप्पासाहेब बोरगुडे या चौघांवर गुन्हा दाखल झालाय. मात्र यानंतर पत्नी आणि चुलत सासरे फरार आहेत.
बातमी नाशिक पोलिसांच्या अस्तित्वावर प्रश्न उभं करणारी. नाशिकमध्ये काल तीस ते चाळीस गुंडांनी हातामध्ये तलवारी घेऊन घरं आणि काही वाहनांची तोडफोड केली आहे. काल रात्री साडेदहाच्या दरम्यान काळाराम मंदिरापासून अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या पाथरवटले इथे हा प्रकार घडला. तलवारीबरोबरच चाकू, लाकडी दांडके हातात घेऊन गजानन चौक भागामध्ये दिसेल त्या वाहनाची तोडफोड करण्यात आली. गुंड इतक्यावरच थांबले नाही तर त्यांनी यानंतर अनेक घरांमध्ये घुसून टीव्ही आणि फ्रीज अशा वस्तू देखील फोडल्या. पंधरा मिनिटं चाललेल्या प्रकारानं लोकांमध्ये प्रचंड दहशत माजली. पोलीस मात्र अंतर्गत वादातनं हा प्रकार घडल्याचा दावा करतायत. या संदर्भात चार संशयितांना ताब्यात घेण्यात आलेलं असलं तरी पोलिसांच्या कारभारावरती मात्र प्रचंड संताप आणि नाराजी व्यक्त होतीये. नवी मुंबईतल्या नेरूळ भागात सराफ दुकानाची भिंत फोडून पन्नास लाख रुपयांच्या दागिन्यांची चोरी करण्यात आली आहे. रविवारी रात्री नेरूळ सेक्टर तेवीस मधल्या मयूर ज्वेलर्समधनं ही चोरी करण्यात आली. महत्त्वाचं म्हणजे ज्या दोघांनी ही चोरी केली त्यांनी या दुकानाच्या भिंतीला लागून असलेले रूम चारच दिवसांपूर्वी भाड्यानं घेतली होती. घराची भिंत आणि सराफ दुकानाची भिंत एकच असल्यामुळे रात्री उशिरा त्यांनी भिंतीला भगदाड पाडलं. यानंतर दुकानामध्ये शिरून गॅस कटरच्या सहाय्यानं तिजोरी फोडून दागिने लंपास केले. नेरूळ पोलीस स्थानकात यासंदर्भात गुन्हा दाखल झाला आणि दोनही आरोपींची रेखाचित्र जारी करण्यात आली आहेत. परभणी महानगरपालिकेची महापौरपदाची निवडणूक झाली. यामध्ये काँग्रेसनं बाजी मारत महापौर आणि उपमहापौर पद ताब्यात घेतलंय. विशेष म्हणजे महापौर पदासाठी उभ्या असलेल्या काँग्रेसच्या मीना वरपुडकर यांना भाजपच्या आठ सदस्यांनी मतदान केलं. त्यामुळे राष्ट्रवादीनं काँग्रेस विरोधात उभी केलेली सर्वपक्षीय आघाडी निष्प्रभ ठरली. पनवेलकरांनी आगामी महापालिकेच्या निवडणुकीत मतदान केलं त्यांना मालमत्ता करात सूट मिळणार आहे. मतदान अधिकाधिक व्हावं यासाठी पनवेल महापालिकेच्या आयुक्तांनी हा फंडा काढलाय. त्यासाठी तुम्हाला मतदान करून तुमची सेल्फी पाठवायची आहे, ज्यामुळे तुम्हाला मालमत्ता करात पंचवीस टक्क्यांची सूट मिळणार आहे. पुणे महानगरपालिकेचे उपमहापौर नवनाथ कांबळे यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. आज सकाळी रेसकोर्सवरती वॉकिंगला जात असताना आठच्या दरम्यान त्यांना हृदयविकाराचा झटका आला. यानंतर त्यांना रुबी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. नवनाथ कांबळे हे रिपाईचे ज्येष्ठ कार्यकर्ते होते. धुळ्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या सभेच्या व्यासपीठावर महापुरुषांची विटंबना करणारे गुंड दिसले तर मुख्यमंत्र्यांची सभाच उधळून लावण्याचा इशारा राष्ट्रवादीनं दिलाय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याआधीच धुळ्यामध्ये राजकीय वातावरण तापलेलं पाहायला मिळत आहे. मुंबई पुणे महामार्गावरती आज एका खासगी बसचा अपघात होऊन चाळीस प्रवासी जखमी झाले. सुदैवाने यात जीवितहानी झालेली नाहीये. दुपारी बाराच्या सुमारास मुंबईहून पुण्याच्या दिशेने ही बस येत होती. त्यावेळी चालकाचा ताबा सुटल्यानं ही बस उलटली. यावेळी बसमध्ये एकूण पन्नास प्रवासी होते. चालकाच्या चुकीमुळे हा अपघात झाल्याचा आरोप प्रवाशांनी केल्यामुळे चालक अपघातानंतर पसार झालाय. दरम्यान जखमींवरती निगडीतल्या लोकमान्य रुग्णालयात उपचार केले जात आहेत. इंदापूर तालुक्यातल्या मदनवाडी तलावामध्ये खडकवासला कालव्याचं पाणी न सोडल्यानं शेतकऱ्यांनी उपोषण छेडलंय. शेटफळगे या इथल्या पाटबंधारे कार्यालयासमोर हे उपोषण सुरू आहे. मदनवाडी तलावावरती आजूबाजूची अनेक गावं विसंबून आहेत. मात्र मागच्या पाच वर्षांपासून हा तलाव कोरडा पडल्यामुळे अनेक विहिरी आणि बोरवेलनंही तळ गाठलाय. सध्या खडकवासला कालवा सुरू असल्यानं तलावामध्ये त्वरित पाणी सोडावं अशी मागणी शेतकऱ्यांची आहे.
लातूर जिल्ह्यातल्या खलगरी गावच्या शिवारामध्ये बिबट्या शिरल्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोकांसोबत शेतकरी वर्गही चिंतेत आहे. बिबट्याला पकडण्यासाठी गावातल्या मुलांनी बिबट्या दडून बसलेल्या शेताला चारही बाजूंनी घेराव घातलाय. दरम्यान वन खात्याचे कर्मचारी सुद्धा घटनास्थळी पोहोचलेले असून गावातल्या लोकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. नागपूर महानगरपालिकेतील कनिष्ठ अभियंत्याला लाच घेताना अटक करण्यात आली. रामचंद्र हटवार असे अभियंत्याचं नाव आहे. बावन्न वर्षीय हटवार यांना सोळा हजारांची लाच घेताना अटक झाली आहे. ही कारवाई झाली आहे. सत्तेत येऊन तीन वर्ष झाली तरीही भाजप सरकारनं आपली आश्वासनं पूर्ण केलेली नाहीत आणि याचा निषेध नोंदवत यवतमाळ जिल्ह्यातल्या दाभडी गावातील शेतकरी थेट दिल्लीतल्या जंतर मंतरवरती आंदोलन करणार आहेत. अठरा आणि एकोणीस तारखेला दोन दिवस हे आंदोलन छेडलं जाईल. राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेच्या वतीनं हिंगोलीतल्या महावितरण अधीक्षक अभियंता कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलंय. कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी कोणतीही उपाययोजना केली जात नाही आणि त्याच्याच निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. वाढत्या व्हीआयपी यादीमुळे आता तुळजाभवानीच्या दर्शनासाठीची व्हीआयपी रांग बंद होणार आहे. मंदिर संस्थानच्या अध्यक्षांनी हा निर्णय घेतलाय. त्यामुळे तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी सर्वांना आता एकाच रांगेत उभं राहावं लागेल. स्टेट बँकेनंतर आता आयसीआयसीआय आणि एचडीएफसी या दोन्ही बँकांनी गृहकर्जाचे दर कमी केले आहेत. आयसीआयसीआय बँकेतर्फे महिला नोकरदारांना आठ पूर्णांक पस्तीस टक्के दरानं तर इतरांसाठी आठ पूर्णांक चाळीस टक्के दरानं गृहकर्ज उपलब्ध होणार आहे. आता रेल्वेच्या स्लीपर कोचमध्ये लोअर बर्थचं बुकिंग करायचं असेल तर तुम्हाला जास्तीचे पैसे मोजावे लागतील आणि थोडे थोडके नाही तर पन्नास ते पंच्याहत्तर रुपये अधिक, कारण रेल्वे प्रशासन लवकरच हे नवीन धोरण आणण्याच्या विचारात आहे. महिला वर्ग, गरोदर स्त्रिया आणि ज्येष्ठ नागरिक नेहमी लोअर बर्थलाच प्राधान्य देतात. सीटच्या याच वाढत्या मागणीमुळे त्यावरती अधिकचा दर आकारण्याचा रेल्वे प्रशासनाचा विचार आहे.